गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून कोमल आचार्य. कालिका चौफुलीवर पुन्हा अपघातात, पण जीवितहानी नाही. आज कालिका माता चौकात राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा संतप्त नागरिकांनी 2 तास महामार्ग रोखला. या ठिकाणी उड्डाणपुलासाठी व्हावा म्हणून प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. कालिका माता चौफुलीवर अपघाताची मालिका थांबवण्याचे नाव घेत नसल्याने अखेर परिसरातील नागरिकांचा संयम बांध फुटला. काल संध्याकाळी परत एकदा ट्रक आणि कारचा अपघात झाल्याने संतप्त नागरिकांनी थेट महामार्ग सुमारे अर्धा पाऊण तास रोखून धरला. त्यानंतर कालिका माता मंदिराजवळ 1.5 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यावेळी प्रशासनाचा तीव्र निषेध नोंदवला. कालिका माता चौकात तात्काळ उड्डाणपूल मंजूर झाला पाहिजे, अशी मागणी करण्यात आली. कालिका माता मंदिराजवळून सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता कर्नाटकहून इंदोरकडे वायर बंडलचा ट्रक क्रमांक KA 28 AA 7535 जात होता. ट्रकने बाजूने जाणाऱ्या कारला क्रमांक MH 05 BJ 2504 धडक दिली. या अपघातात कारच्या ड्रायव्हरचा साईडचा आरसा तुटून दरवाजाचे किरकोळ नुकसान झाले. कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र 3 दिवस आधी त्याच ठिकाणी भीषण अपघात झालेला असताना पुन्हा त्याच अपघाताच्या घटना घडल्याने नागरिक संतप्त झाले. घटनेची माहिती मिळताच MIDC आणि शनीपेठ पोलीस ठाण्याचे कर्मचारी व अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. नमस्कार.